डॉक्टर विशाल सावळे ॲक्च्युली ॲडव्हान्स स्ट्रोक सेंटर आणि हे क्यू ए आय क्वालिटी ॲक्रेडिशन इन्स्टिट्यूटद्वारा एक किलक म्हणू शकतो आपण आमच्या मेडिकल हॉस्पिटलला लागलेलं आहे ॲक्च्युली ते ऑलरेडी ॲडव्हान्स स्ट्रोक सेंटर होतंच पण त्याला ॲक्रेडिशन मिळाल्यापासून तर एक अजून एक स्टार ॲड झाला आहे आता हे ॲडव्हान्स स्ट्रोक सेंटर म्हणजे काय त्यासाठी मी थोडंसं एक तुम्हाला एक डेमोसुद्धा देऊ शकतो आणि जेव्हा पण स्ट्रोक म्हणजे काय की अचानकपणे ब्लड सप्लाय ब्रेनला होणारा रक्तपुरवठा अचानक बंद होणे आणि पेशंटला अचानक पॅरिसिसचे सिमटम्स येणं आणि पेशंटला तीपासणं तर कुठची ट्रीटमेंट करणं याच्यावर आपण एक स्ट्रोक प्रोटोकॉल म्हणतो जेव्हाही पेशंट आपल्या इमर्जन्सी डिपार्टमेंटला काही सिमटम्स घेऊन येतो काही लक्षणं घेऊन येतो स्ट्रोकचे त्या स्ट्रोकच्या लक्षणांमध्ये आपण एक बी फास्ट हे एक सूत्र वापरतो पेशंट घरी असेल ऑफिसला असेल कुठेही असेल तर हे बी फास्ट हे सूत्र किंवा लक्षणं ओळखणं गरजेचं आहे सगळ्यात महत्वाचं बी फास्ट मध्ये बॅलन्स अचानकपणे तोल जाणे ई म्हणजे जा आय अचानकपणे दृष्टी दोन दोन दिसणे किंवा न दिसणे बी फास्ट ए, एस म्हणजे चेर चेहऱ्याचा वाकडेपणा फेशियल डेव्हिएशन अचानकपणे गोबडी बनणे एस म्हणजे स्पीच स्लिंग ऑफ स्पीच नंतर अचानकपणे तोल जाणे बॅलन्स जाणे पीच जाणे नंतर हात आणि पायाचा जुळेपणा जाणे जुळेपणा होणे किंवा विकनेस होणे हे जे लक्षणं आहेत आणि शेवटचा जो आहे टी टाईम टाईम इज व्हेरी इम्पॉर्टंट आपल्या न्युरोलॉजीमध्ये एक सेंटेन्स आहे टाईम इज ब्रेन कारण प्रत्येक सेकंदाला जेव्हा जेव्हा हा रक्तपुरवठा खंडित होतो किंवा रक्तपुरवठा थांबतो तेव्हा प्रत्येक सेकंदाला छत्तीस हजार ब्रेन सेल्स मागतात थर्टी सिक्स थाउजंड जर तुम्ही वेळ दौडाल तर हे सेल्स डेड होतील आणि हा पॅरालिसिस किंवा अपंगत्व हे आयुष्यभर राहील पहिले जुन्या काळात असं असतं की पॅरालिसिस झाला ब्रेन स्ट्रोक झाला ब्रेन अटॅक आला तर पेशंट संपला पण नाही त्याला आम्ही माफ केली आहे कारण हा एक स्ट्रोक प्रोटोकॉल आपण डेव्हलप केलेला आहे त्याच्यामध्ये